नमस्कार मित्रांनो, तर आज आहे आमच्या यात्रेचा पहिला दिवस आणि आज आमचे जे ग्रामदैवत आहे, श्रद्धास्थान आहे आमचं श्री सिद्धनाथ तथा नाथबाबा, तर या देवाला पोशाख आणि नैवेद्य हा पहिल्या दिवशी दाखवला जातो. तर आत्ता आपण आलो आहोत मंदिरामध्ये आणि आरती चालू आहे. तर आत्ता आम्ही घेऊन चाललो आहोत देवाचा नैवेद्य आणि संपूर्ण फॅमिली आमची असते नैवेद्य घेऊन जाताना. आणि या नैवेद्याबरोबर नगाऱ्याचे गाड्या असतात. खूप भारी वातावरण असतंय, जबरदस्त फिलिंग असतं ते. तर आत्ता आम्ही पोहोचलोय मंदिरामध्ये. मंदिरामध्ये देवाला नैवेद्य दाखवायचा आणि त्यानंतर आरती केली की मग परत दिवसभर हा नैवेद्याचा कार्यक्रम चालू असतो देवासाठी. आणि असा हा आमचा पहिला दिवस असतो. आणि आरती झाल्यानंतर मग संध्याकाळी ऑर्केस्ट्रा किंवा तमाशा. तमाशा दुसऱ्या दिवशी असतो, पण ऑर्केस्ट्रा पहिल्या दिवशी असतो, मनोरंजनासाठी, मनोरंजनाचा कार्यक्रम.
तर अशा प्रकारे आमच्या यात्रेचा आजचा पहिला दिवस संपलेला आहे आणि दुसऱ्या दिवशीचं आता उद्या बघायचं काय होतं, काय काय आहे. बैलगाड्या, घोडागाड्यांच्या शर्यती आहेत आणि तमाशा आहे. तर असा आजचा दिवस संपला आहे. आता भेटू उद्याच्या दिवशी.
Bye bye.
चलो, Bye bye.